तर नमस्कार मित्रांनो, आज चाललो आपण सावलीला. आमच्या इकडे सावली गाव आहे, त्या गावामध्ये कावीलचं औषध मिळतो. तो औषध आपण आणायला चाललोय. कावील उतरवायची पण आहे आणि प्रियंकाला कावील झाले भरपूर, म्हणजे पाय वगैरे दुखत आहेत भरपूर. कावीलचे बरेच प्रकार असतात असे. तर हे जे कालपासून म्हणजे भरपूर दिवस झाले पाय वगैरे भरपूर दुखत होते, तर ते बोलते कावीलच आहे. तर मग आपण जातोय कावील उतरायला. इथून आपल्याला काहीतरी 15 ते 20 किलोमीटरवरती जायचं आहे सावली गावामध्ये. आपण औषध वगैरे घेऊ आणि कावील उतरवून येऊ पटापट. चला जाऊया. आणि हा आपला मुरुड रोड. चला. सकाळपासूनच आहे ना आपल्या साईडला म्हणजे पाऊस भरपूर पडला सकाळपासून आणि आत्ता पण आहे ना पावसाचं वातावरण आहे. बघा इकडे ढग तयार झालेत, तर पाऊस पडू शकतो. आणि आपण पेट्रोल पंपाजवळ थांबलेलो, पेट्रोल वगैरे भरला आणि आपण चाललोय. चला जाऊया. पाऊस. ओके, पोचलो आपण सावली. तर फायनली मित्रांनो पोचलो आपण सावलीमध्ये, सावली गावामध्ये. तर मेन म्हणजे आपल्याला घ्यायचे आहेत बॉटल पाण्याच्या. हो दोन आहेत इथं पण, दोन आहेत तिथे एक आहे ना.
घ्या ती पण.
जाऊया, पाणी पिऊ थोडं. पी तू पण पिते.
नको.
चला, आणि मस्त असं सुंदर गाव एकदम. आणि गावात एंट्री बघा, म्हणजे अशी पायंड्याने आहे. वरती गाड्या नाही येऊ शकत, गाड्या फक्त खाली. चल. आणि मस्त असं आहे ना हनुमान मंदिर आहे इकडे, एकदम भारी. आणि खालच्या साईडला समुद्र दिसतोय, खाडी साईड. चल, म्हणजे गावामध्ये गाडी वगैरे नाही येऊ शकत, गाड्या वगैरे सगळ्या खालच्या साईडला पार्किंग आहे त्याची. तर पोचलोय आपण बॉटल वगैरे घेऊन औषधासाठी. आणि ह्या साईडला आहे ना, म्हणजे ह्या गावात आहे ना भरपूर कावीळचं औषध घेण्यासाठी भरपूर लांबून लांबून लोक येतात. चला, चालत नाही, चालायला पण जमत नाही वाटतं.
जाम दुखतात ते.
पियाला देऊ, ठीक आहे, थोडा पी, उतरत नाही, थोडंसं पी. घेऊन वरला कुठं पितो?
खायचं काय?
खायचं मच्छी फ्राय, चिकन, मटन, अंडी, कोलबी, खेकडा असं तेलकट वस्तू खायची. साबण वगैरे तेलाचं आणि मच्छी फ्राय वगैरे नको.
ओके, असं काय पाहिजे असं बरोबर.
तेलकट वस्तू त्यानंतर
आणि इकडं त्यांचं सगळं देवस्थान आहे बघा इकडं, औषध इकडेच देतात ते.
साबण वगैरे आपलं.
आणि जर तुम्हाला यायचं असेल तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. पत्ते बोलले तुम्ही
खायचं मच्छी फ्राय, ते चिकन, मटन, अंडी, कोळंबी, खेकडा अशा गोष्टी गरम वस्तू आहेत.
खायचं नाही ना गरम?
ते 4 दिवस आपलं औषध चालेल तोपर्यंत. आणि सकाळी तोंड धुतलं, आंघोळ केली की पहिले औषध घ्यायचं. चहा, कोरी चहा वगैरे घ्यायची नाही.
ओके. ते चहा भरपूर पिते त्याच्यामुळे तर हातपाय वगैरे भरपूर दुखतात.
तिला पाठवा इकडे.
प्रियंका इकडे,
पहिले
उतारा का देऊ?
प्रियंका.
प्रियंका शिंदे,
नको नाही गरज.
काही गरज नाही. कुठून आलं?
वांद्रे.
खाली उभं जोरात. नाव सांग बाय.
प्रियंका Rakesh Shinde.
Priyanka.
Priyanka Shinde.
जय जगदगदर जगन्नाथ जगन्नाथ परमेश्वर ओम नमो नमः आदिनाथ शक्ती शक्ती महाशक्ती गुरुनाथ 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 गुरुनाथ.
पहिला दिलं ना बाई, प्यायलंस ना? आणि 3 टाइम घ्यायचा. सकाळी तोंड धुतलं, आंघोळ केली की पहिलं औषध घ्यायचं. दुपारी जेवणाआधी आणि संध्याकाळी 6 वाजता. जेवणामध्ये मच्छी फ्राय, चिकन, मटण, अंडी, कोळंबी, खेकडा अशा गोष्टी आणि कोरीच्या बिलकुल चालणार नाही.
कोरीच्या पिऊन खाली सांगितलं कसं काय?
तेलकट वस्तू वगैरे. तर मी आता लग्न आहे ना, त्याच्यामुळे जरा गडबडीत आहे, नाही तर दिवसभर असतो.
हा, म्हणजे कशी आपले व्हिडिओ बघून लोक हा चालेल सांगाल, म्हणजे पोलीस पाटील.
मला फोन करून आलात ना म्हणजे मी त्यावेळेला सांगेन. आता पोलीस पाटील पण आहे, त्याच्यामुळे आपल्याला मीटिंग वगैरे कुठं काही हे करायला जमत नाही, पण शक्यतो मी असतो घरी.
हा बरोबर, मीटिंग वगैरे असतात ते मिस करायला लागतात, बरोबर. तर शक्यतो घरीच असतात. जर तुम्हाला यायचं असेल तर, लांबून येणार असेल तर इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याला कॉन्टॅक्ट करूनच या. हा का, चल पैसे ठेवलेस तिथे? तिथे ठेवलेस? चल चला येतो. चल खिडकीमध्ये ठेवतो. चाललोय मित्रांनो आपण, कारण चालायला पण जमत नाही तिला, भरपूरच पाय दुखत आहेत ना, भरपूर म्हणजे भरपूर पाय दुखत आहेत. तर 100% कावीळ असली तर आपल्याला औषध दिलेलं आहे, त्यांनी 100% फरक पडेल. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर ॲड्रेस तुम्हाला मेन सांगतो तुम्हाला, मुरुडवरून जर येत असाल तर हा भालगाव रोहा ताला रोड आहे, हा मेन रोड. तर इथेच तुम्हाला हा बघा सावली गावाचा इथे बोर्ड लागलेला आहे आणि इथेच आतमध्ये एंट्री आहे आतमध्ये वरती जायला. आणि हा समोर दिसतोय रोड, मेन रोड म्हणजे रोहा ताला इंदापूर श्रीवर्धन साईडला जाणारा रोड. चला जाऊया आपण घरी पटापट. प्रियंका. आणि आपल्या साईडला आहे ना पाऊस जोरदार चालू आहे तिकडे, आणि ह्या साईडला त्याच्यामुळे गरमी भरपूर होते. आणि आपल्या गावामध्ये अजून जोरदार पाऊस पडतोय इथून 15 किलोमीटर अगोदर. तर जाऊया पटापट, चला. आता वातावरण बघा भरपूर झालंय मित्रांनो ना, मुरुडमध्ये पोहोचायच्या अगोदरच आहे ना पाऊस जोरदार चालू झाला. आणि इकडे समोर आहे आपला जंजिरा किल्ला, बघू शकता, मस्त नजारा वाटतोय एकदम भारी. आणि पाऊस आहे ना ह्याच्या पुढे आणखीन जोरदार पाऊस आहे, तो बघा दिसतोय तिकडे. आणि तर इथे थोडा कमी पाऊस आहे आणि मुरुडमध्ये आहे ना आतमध्ये भरपूर पाऊस पडतोय जोरदार एकदम. तो बघा आला भरपूर जोरात पाऊस. प्रियंका भिजायचा भिजायचा, थंडी लागेल.
थंडी लागते.
बघूया, एकदम जोरदार पाऊस चालू झाला एकदम सॉलिड आहे. तो बघा किती पाऊस आला तो समोरून, जोरात चालू झाला तिकडं. आणि गरम गरम वडापाव. आणि पाऊस जायचं नावच नाही घेत, म्हणजे झालंय कमी, थांबलो तरी तर भरपूर टाइम लागेल. बघू असाच भिजत नाही तर काय भिजलेलंच आहे पूर्ण बहुतेक. चला जोरदार पाऊस आहे.
घ्या तुम्हाला. संध्याकाळचा आता बनवून आलोय.
गाडीचा मेन प्रॉब्लेम आहे, गाडी जर अशी थंड झाली ना तर चालू नाही होत. बघूया आता कशी होते काय. सकाळी पण भरपूर ट्राय करत होतो गाडी, काहीतरी प्रॉब्लेम आहे गाडीमध्ये. सेन्सरला जर पाणी लागला ना तर गाडी चालू नाही होत. फायनली मित्रांनो पोचलोय घरी आणि मुरुडला एवढा जोरदार पाऊस पडत होता ना भरपूर, आणि इकडे आहे ना एकदम कडक ऊन पडला आमच्या गावा साईडला. बघा कसला ऊन पडलाय आता आणि पोरं इकडे खेळतायत. मित्रांनो फायनली पोचलो घरी, मस्त जेवण वगैरे घेऊ कारण भूक पण भरपूर लागले. जर तुम्हाला कावीळचा वगैरे औषध पाहिजे असेल तर तिथे कॉन्टॅक्ट नंबर आहेच दिलेला, तुम्ही मागवू शकता. हातपाय वगैरे दुखत असतील तर ते भरपूर उपयोगी पडतो ते औषध. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या परत येत राहतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.